नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आम्ही आलेलो आहेत अ, म्हसाला. म्हसालाच आले ना?
नाही.
तर अण्णा आहे, ह्यो बघा, ह्यो आमचा चकोट. नानी आहे, अण्णा आहे. अजून इकडं नानी तयारी करता अजून. आणि झाली का तयारी? नानी तयारी करता, पावडर टिकली विकली सगळं लावतोय. लाव. चला नानी, काय खरेदी करणार?
तर आता ब्लँकेटच घ्यायची.
<laughs> ब्लँकेटच घ्यायला आले की तुम्हाला गेलो तिथं दाखवतोच, फुल मजा येणार. मी पण पहिल्यांदा झाले म्हसाला. पार्किंग फुल आहे मोठी, एकदम टेन्शन नाही.
वावीची बोटी घेणार पंधराशे रुपये किलो.
आयुची बोटी घेणार होतं.
आपण काय घ्यायचा? वावीची बोटी घ्यायची ना?
काय घ्यायचे नानी?
एक किलो.
ब्लँकेट.
अरे ही नानी पण बोलतोय ब्लँकेट, टोपली पण घ्यायची.
टोपली पण ना.
<laughs> चला पुढे गेलो तुम्हाला दाखवतोच, फुल मजा येणार आहे. खरेदी करणार आहेत आमची घरातली माणसं. चला चला आता माशाचा डायरेक्ट आयलो मासा आहे बघा. चला राहा तिथं उभं, मस्त फोटो काढतो, व्हिडिओ काढतो. चला पाळणा बिळणा चालू झालं मस्त. आता बघू काय आहे त्या. चकोट पाळण्या बसशील का? हे बघ
आजारी आहे.
काय झालंय तुला,
उलटी येत.
तू चुप रे बाबा, तू चुप रे. हा.
तुझा ना.
काय घ्यायला गेल्यान? चादरी घ्यायला गेल्यान, बेडशीट बेडशीट घ्यायला गेल्यान.
लहान पोरांची सामना.
हा
लहान पोरांची. पाहिला आता कसं मारेल बघ, तेव्हा तो कसं मारेल बघ.
कोण तुझा माणूस बघ, त्याकडून पैसे मागतो तू
अमीर आदमी देखा नहीं कि भिखारी की तरह भीख मांगना शुरू.
बाई, त्याकडून पैसे मागतो माणूस बघ आपला. एकदा वाजव मस्त दणका, वाजवी नाही तू. हा
त्याच्याने मारले त्यांनी.
चुप कर, मुंह बंद.
नाही ते त्याच्या नाही मारलं. आता मला शिकव तू. ते भावतोल चालू आहे आमचा.
भरपूर पब्लिक आहे, मजबूत आहे, पब्लिक भरपूर आहे. तर बघू आता पुढे गेल्यावर मस्त अपाट पब्लिक आहे. वाजव वाजव भाई. <laughs>
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
हा वाजव वाजव. अरे रास्ता काय
एक ले रे पांच लो जब बनाओ वीडियो.
नहीं नहीं पाच क्या करने के,
पांच लो अभी तो वीडियो बनवाऊंगा.
पाच काला पाच नको.
पाच एक ही चाहिए.
लोगे एक
आमच्या चकोटनी घेतले.
तीन दे दो तीन.
अ, ही वीसशे ना दुसरं दे. किधर बज रहा है?
चकोट वाजव.
नाही वाजत यार, काय?
काय बघायला आल्या इथं? हा म- हे माशाची वाव का?
घ्यायला पाहिजे.
आणखी मोठी असेल अजून ती.
नाही एवढीच
हा चला हे मच्छी मार्केटमध्ये आपण कशाला आल्या? टोपल्या घ्यायला ना?
वाव घ्यायला आल्यात.
वाव घ्यायला आले. तू कोंबडा काय विचारत होती त्यांना?
कोंबड्याला तर पा हातशे म्हणतो. तुझ्या मच्छीचा हात मारला माझा.
चला हे बघा दणकी वाव. बाबा कसली वाव आहे बघ ती. चला नानीने खरेदी केलेली आहे. पहिलीच बोनी, पहिलीच बोनी केलेली आहे. नाही दुसरी बोनी ना? पहिला काय घेतलाय?
पहिला का पाय पुसली.
अशी घेतलेली आहे नानीने.
पचास रुपये, पचास रुपये, पचास रुपये.
बोल बोल. पचास रुपये का? चकोड आमचा आता विकायला बसणार आहे इथं.
चला बाबा, एकदाची खरेदी केली नानी सही टोपल्या बिपल्या. बघा ह्यो बघा, याचा टॉन बघा पार्ल्यालाच आहे.
हे तर एकच आहे, एकच आहे त्यांनी घेतलेले.
ए, ते एवढं कोण आहे?
त्यांच्या मागं आले असंच असतं. मोठी घ्या ना, ते इकडे बघून द्या त्यांना.
हे बघ, या घेतल्या टोपल्या.
टोपल्या सुनाला घेतले.
नाही पोरी ना त्यांना आले अजून.
करण भाई खुश होईल ना.
घराला नेले. हे घेतलं ना.
चला टोपल्या घेतलेल्या आहेत, अजून भरपूर काय काय घ्यायचं आहे, बघू पुढं गेल्यावर समजल. हे बघा टोपल्या घेतल्या नानीने. हो काय विकायला आणले मावशी, काय विकायला? चला पैसे काढा पटापट पटापट पैसे काढा. हे घे. चला अजून भरपूर खरेदी बाकी आहे, पुढे गेलो दाखवतो तुम्हाला. बघा यांची भांडणं झाली, लाल दिली लाल दिली.
लाल दिले मी. हा
हा
चला.
चला खरेदी अजून भरपूर बाकी आहे, अजून भरपूर काय काय करायचे खरेदी. चला आम्हाला लागली भुका, तर आम्ही आलो हॉटेल चायनीजचाच आहे का, तिथे गेला टाइमपास आणासाठी. बघा टाइमपास आणासाठी तिथे गेला टाइमपास.
टाइमपास नाहीये, बंद आहे इथं. बंद केलं टाइमपास.
तोंड बघायला. चला खुश चकोट खुश झालेला आहे एकदम, नूडल्स आलेली आहे चकोटची. चकोट खुश आहे का? चला सगळी खायची सुरुवात केलेली आहे. टेस्ट कशी आहे ती बघा, सांगा. चकोट बरं आहे का? कसं खातो बघा.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
मी पण टेस्ट करतो काय आहे ती, बघतो कशी. एक्स वाय झेड गरम आहे. हे बघा आमचा बकासूर अजूक अजूक खातय. किती खातय?
एकच.
बस झाला. बाकीचं झाल्याच आहे, सगळ्यांचं झालेलं आहे. बघू, एक लॉलीपॉप दिलेला आहे असा, त्यांनी रिटर्न केला तर ठीक.
तो पण खातोय डबल डबल.
दिला दिला दिला.
आता नवीन आता परत आणले तर खायला लागला.
अरे घे परत ना.
हा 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 खायला लागले आता.
चला आम्ही दोन ब्लँकेट घेतलेले आहेत मोठे मोठे.
बरोबर बेडशीट भेटच नाही.
कुठे गेले बघ, बेडशीट नाणी शोधता. अरे एवढा नाणी घेतलाय तुम्ही सामान. या बघा चकोटनी घेतला आमच्या.
ना बेडशीट पाहिजे.
स्वेटर पण घेतली हो.
हा नवीन स्वेटर घेतला बाईनी.
दोन घेतले आणि इथं अँडलोज आहेत.
आणि काय इथं अँग्लोज घेतले का? चल आपला उचल, चल कारभार.
ए दस रुपये दस रुपये
दोन घेतलेले आहेत, सहाशे रुपयाला एक. दोन घेतले, एक नाणीने एक, नाणी आमचा एक आहे, आमचा एक आहे. चला पोपट वीस रुपये, वीस रुपये काय
वीस रुपये वीस रुपये वीस रुपये. ब्लँकेट आणि काय
ब्लँकेट नाही बघा. आमचा चकोट चटई घेऊन आलाय. चटई चटई बोल,
चटई चटई बोललो.
कितने काय?
एक लाख एक लाख.
एक लाख.
हा
आला इसको मारो. हा हे बघा देवत गावची सगळी म्हशीची लुटमार चालवले म्हशाची. चला चला चला, हे बघा देवत गाववाले लुटमार. हा पॅराशूट बघू कसा पॅराशूट. नानीचा काय ऐकत नाही. पोलपाट लाटना पण घ्यायला अर्धा पाऊण तास घालवलं आहे. हे बघा पोलपाट पाटणा झाला पिक्स. चला पोलपाट लाटना पण घेतल्या. पोपट ए पोपट बघ आता घोडं घ्यायला थांबल्यान. नानी तर कर केले, रास खरेदी केले. दोन घेत.
हे बघा चकोटनी फुल घेतलाय.
लहान पोरांचं आपल्या आपल्या एवढे हो अजून आहे ना यार.
हा याचाच आहे तो, याचाच आहे तो, याचाच आहे. लहान पोरांचा नाही, यांनीच घेतलेलं ते लहान पोरं उड्या मारायला. हे बघा,
चला घ्या पन्नास रुपये फक्त काका, या या.
हे बघ तो पण.
अरे वीस रुपयांचा तुम्हाला घ्या स्वस्त आहेत.
हे बघा नानीने पण कर केलं निसता खरेदी चालू यांची. बांगड्या काय घेता काय काय घेता बाबा बा. चला इथनं कल्टी मारा लवकर. हे नको काय करू चकोट. हे बघा आमची म्हशीची जत्रा एकदम चाललेली आहे, फुल भरून फुल खरेदी केलेली आहे. हे बघा चला लाव आता डायरेक्ट जायचं आहे कुठं आपल्याला?
घरी हॉटेलला.
हॉटेलला. चला आता धाब्यावर जायचं आहे. बघू अण्णा स्पॉन्सर झाला आमचा.
अरे
चला अरे पट्टा ठेवायचा राहिला बघ माझा.
चांगला नाही ना सगळं दाखवत.
चला शांगा घेतलेली आहेत. ना नानीने भांडणं केली तिकडे जाऊन शांगावाल्यांशी.
आम्ही पण एकड गेले दोघे. वांदे आहे सगळ्या.
वांदे आहेत आहे तुरीच्या पण आहे ज्ञान चकोट का.
मला वाला का
दररोज.
चला तर आम्ही आलात आता हॉटेलला, दमलो तिकडनं भरपूर दम लागला यायला, आऊत झाले. तर आता भूक लागली आम्हाला सगळ्यांना. तर नाकवाला आल्या आणि बघ आणि का आला पाय दुखायला लागला, पाय दुखायला लागला.
पाहिलं
नाकवाला आल्यान ते पण आलो नाही, पहिल्यांदा झाले. चला चला थांबाय, मेकअप करू दे थोडेसे, मेकअप आर्टिस्ट. चल पोपटला झोपाले काय.
भारी असं वाटतं तांदळाला.
चला हे भारी बनवलंय हो. चला पहिलाच मसाला पापड आलेला आहे. चकोट पोपट घे. अरे नको बोलत वाजवला असा.
घे.
चला, पहिलाच आयटम आमचा आला चिकन कबाब. कसा आहे तो सांगतो मग टेस्ट करून. तो पण गेला घ्या आता हातानं करा तलपडा आहे पाणी. मस्त आहे, दिसतं का मला तोबा दिसतं? त्याला भारी आयटम दिलेला आहे एकदम टकाटक. चला, एक आयटम आलेला आहे, नाव आयटमचा माहिती नाही म्हणा, टेस्ट करून सांगतो तुम्हाला कसा आहे. एकदम टाकाटक आहे का कसा आहे. त्याला तर पक्कीच भूक लागली निसा. काय चिकनचा बारीक बारीक हे तुकडा केलेला आहे वाटण, मस्त आहे. टेस्ट आहे जरा नाकोला, मी पण पहिल्यांदाच आले आणि पहिल्यांदाच खाताय रोल. नाणी लावलाय, आवडला वाटतं. यो बघा, तुटूनच भरला बाई आमचा. चिकन लपेटा आलेला आहे आमचा. आता कसा काढणार तो याने याच्या डिश मध्येच काढू. चिकन लपेटा आलेला आहे आमचा, तंदुरे पण आल्या. आमचं चकोट का ऐक नाही, तुटूनच पारलाय लय, त्याला भूक लागले. घ्या. चला, चिकन लपेटा कसा आहे तो खाऊन कसा आहे? ओके आहे का? मस्त आहे. इकडे लिंबू लिंबू पिलता अण्णा कार. यो बाई ऐक नाही, तुटूनच पारला बाई. कसा आहे आपला? हा
उल्लू बनाता ना बा.
हे बघ, याचा काय खेळ चाललं बघ. चला, आमचा जेवण बिवून सगळा झालेला आहे. धाब्यावर ना आता चिंबोरे आहेत, नाकवाच्या ओरिजिनल नाकवाचा नाव पण आहे धाब्याचा, हॉटेलचा, आणि ओरिजिनल चिंबोऱ्या पण आहेत. नक्की तुम्हाला दाखवतो. हे बघा,
हो धरला ना तर डबल मोबाईल खारत.
चला घातला पकडला. चला सातगावची जत्रा आम्ही आलेलो आहेत घरी.
काय तरी बोल ना तर.
नाही, चटई चटई.
चला
चटई नाही.
एक एक.
चला आम्ही आलेलो आहे घरी आणि बघा सातगावची जत्रा घेऊन आलेलो आहेत मस्त. आता जातो झोपतो. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेअर करा, राईट लाईक करा, सबस्क्रायबर करा, कमेंट करा. व्हिडिओ आवडले असली तर बाय बाय पण नाही बोलू शकता, असे सादर आलो होतो.
नाही नाही, चटई नाही.
Bye bye. चकोट चला सातगावची जाऊ दे जत्रा घरी.
हे ने लवकर.